Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यात आजी-माजी नगरसेवकांची बैठक संपन्न, वैभव पाटील यांना दिली ताकद.
नववी, दहावी, अकरावी, बारावी सायन्स, नीट, JEE, CET, NATA अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita, कारण इथे मिळतो
Number 1 result,
Number 1 teaching quality,
number 1 infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
30 वर्ष खवय्यांच्या पसंतीस उतरलेलं स्वादिष्ट व चविष्ट तसेच स्वच्छतेत एक नंबर असणारं हॉटेल विशाल एक्झिक्युटिव्ह भिवघाट. व्हेज नॉनव्हेज जेवणाची उत्तम सोय, निसर्गरम्य परिसर, टेरेस गार्डन व कॉन्फरन्स हॉल, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, AC dining hall, भव्य पार्किंग, वाढदिवस, मुंज, बारशे, पार्टी तसेच इतर कोणत्याही कार्यक्रमांसाठी प्रशस्त हॉल. तर मग आजच अवश्य भेट द्या hotel Vishal executive, Karad Vijapur road, Bhivghat. Khanapur येथे शिवाजी विद्यापीठ उपकेंद्राच्या मंजुरीसाठी महत्त्वपूर्ण योगदानाबद्दल विट्यात आजी-माजी नगरसेवकांनी वैभव पाटील यांचा सहृदय सत्कार केलाय. सन 2023 पासून सातत्यानं प्रयत्न सुरू असलेल्या शिवाजी विद्यापीठाच्या उपकेंद्रास नुकतीच राज्य शासनाने मंजुरी दिली असून या उपकेंद्राच्या मंजुरीमध्ये विद्यापीठ अधिसभा अर्थात सिनेटची एकमताने मंजुरी मिळवणं, उपकेंद्र उभारणी कामी स्थळ पाहणी समितीची खानापुरास भेट घडवून आणणं, प्रसंगी रस्त्यावरचं आंदोलन करणं या अत्यंत महत्त्वाच्या प्राथमिक गोष्टी घडवून आणण्यामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण योगदान दिल्याबद्दल विटा नगर परिषदेच्या आजीमाजी नगरसेवकांनी एकत्रितपणे ॲडव्होकेट वैभव पाटील यांचा अत्यंत सहृदय सत्कार सोहळा संपन्न केला. स्वागत प्रास्ताविक ॲडव्होकेट विजय जाधव यांनी केलं, तर प्रशांत कांबळे, अविनाश चोथे, एकनाथ गडदरे, सुरेश मेहत्रे, सौरभ भिंगारदेवे यांच्यासह किरण तारळेकर यांनी मनोगत व्यक्त केले. विद्यापीठाच्या उपकेंद्रांच्या मंजुरीसाठी सिनेट मंजुरी होती म्हणून शासनानं अंतिम मंजुरी दिली. सिनेट ठराव नसता तर कदाचित शासन पण फारसं काही करू शकलं नसतं, अशा भावना वक्त्यांनी व्यक्त करत आपल्या प्रतिकूल राजकीय परिस्थितीमध्ये आम्ही सर्वजण आपल्या पाठीशी ठाम असून आपण सर्वजण पुन्हा विटेकरांच्या दरबारात जाऊया, विटेकर नक्कीच साथ देण्याच्या मनस्थितीत असल्याचा उल्लेख सर्वांनी मनोगतात केला. ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी या घरच्या सन्मान सोहळ्यानिमित्त सर्वांचे आभार व्यक्त केले. कोणत्याही श्रेयवादाच्या मागे लागणार नसून आपल्या मनात विटा शहर व खानापूर विधानसभा मतदारसंघाच्या विकासाच्या अनेक कल्पना असून सत्ता असो वा नसो या प्रत्यक्षात आणण्यासाठी आपण कसोसीचे प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. आपण सर्वांनी अपयशानं खचून न जाता पाठीशी राहावं असं आवाहनही त्यांनी केलं. आभार सुभाष भिंगारदेवे यांनी केले. तर या प्रसंगी माजी उपनगराध्यक्ष किरण तारळेकर, सचिन जाधव, सुभाष भिंगारदेवे, सुरेश मेहत्रे, सचिन शितोळे, प्रशांत कांबळे, पदमभैया पाटील, संजय सपकाळ, दयाराम सूर्यवंशी, शरद पवार, आबासू गायकवाड, अनिल चोथे, बाळासू पवार, रविदादा कदम, ज्ञानेश्वर शिंदे, विलासकाका म्हेत्रे, दिलीप टेके, विनोद पाटील, दादासाहेब गायकवाड, मनोहर गायकवाड, एकनाथ गडदरे, संताजी पवार, भरत कांबळे, धावीर शितोळे, ॲडव्होकेट विजय जाधव, लक्ष्मण देवकर, बाळासू मेटकरी, रामभाऊ कदम, गोविंद भिंगारदेवे, आलमभाई शिकलगार, अविनाश चोथे, मंगेश हजारे, शकील मुल्ला, सौरभ रविनाना भिंगारदेवे, विजय चव्हाण, ॲडव्होकेट कैलास प्रताप सुतार, तस्लीम झाकीर तांबोळी, मंगेश चौगले यांची उपस्थिती होती. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.